अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा.
पुणे महानगरपालिकेचे माजी आयुक्त Rajendra Bhosle यांनी पदभार सोडल्यानंतर आयुक्तांच्या बंगल्यातील वीस लाख रुपये किमतीच्या वस्तू चोरीला गेल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी महानगरपालिकेत जाब विचारण्यासाठी गेलेले मनसेचे नेते Kishore Shinde यांच्यासह पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या विरोधात आज महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. यावेळी माजी आयुक्तांनी केलेली चोरी आणि घोटाळा लपवण्यासाठी संपूर्ण पुणे महानगरपालिका कामाला लागली असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. दरम्यान चोरी प्रकरणी जाब विचारण्यासाठी गेलेल्या मनसैनिकांना महापालिका आयुक्तांनी गुंड असं म्हटल्याचा आरोपही त्यांच्याकडून करण्यात येतोय.
ज्या पद्धतीने माजी आयुक्ताची पाठराखण करण्यासाठी हिरवळीवर सगळे अधिकारी आले आणि त्यांनी खालच्या भाषेमध्ये लोकप्रतिनिधींना बोललं. एक सिटी इंजिनियर प्रशांत वाघमारे साहेब ते म्हणले या पिलावळांना आता रोखलं गेलं पाहिजे. त्याच वाघमारे साहेबांचे बेकायदेशीर बांधकाम आंबेगावला बहात्तर कोटी रुपयाचं बेकायदेशीर बांधकाम पाडलं, लोक घरी गेल्यावर तेव्हा बांधलं. यासाठी आयुक्त काय करणार आहेत का? ही पिलावळ कधी थांबवणार आहे? त्याचबरोबर दुसरे एक अधिकारी होते महादेव जगताप, ते म्हणतात की बांगड्या घातल्या नाहीत, बांगड्या घातल्या नाहीत तर मग तुम्हाला टॅक्सवरनं तुमची बदली का करण्यात आली, ह्याचा खुलासा करा. माझं एकच सांगणं आहे की लोकप्रतिनिधी तुमच्या दालनात गेल्यानंतर एक माजी आयुक्त घरातले बंगल्यातल्या गोष्टी चोरीला गेल्यावर सुमोठं तुम्ही गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. तुम्ही नवीन आहात आम्ही समजू शकतो, पण ते जुने अधिकारी जे तिथं होते त्यांनी सांगायला पाहिजे होतं की तुम्ही या दालनात बसा, मी आयुक्ताला आणतो. तुम्ही त्या लोकप्रतिनिधीला खाली मांडी घालून बसला असताना सुद्धा एकाही शब्दाने बोलले नाही तुम्ही माझ्या दालनात चला, पण एक हात असा ठेवून गुंडा तुम्ही, ही तुमची ध्येय बोली, ही ध्येय बोली. एका लोकप्रतिनिधी बरोबर दहा वर्ष नगरसेवक, चार वेळा विधानसभा लढतो, तुम्ही ह्या पद्धतीने गुंड म्हणणार. तुम्ही मराठी बोलता आम्हाला त्याचा अभिमान आहे, पण तुम्ही मराठीमध्ये आम्हाला गुंड बोललात त्याचा आम्हाला तो राग आहे. आणि ज्या अधिकारी खाली येऊन बोलत होते त्या सगळ्यांना आमचं ते पृथ्वीराज म्हणून अतिरिक्त ऐकतोय, भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला पाचशे कोटीचं टेंडर मिळावं म्हणून सगळ्या अटी शर्ती बदलल्या. तो अतिरिक्त म्हणतो आता काही नाही नगरसेवक बिगरसेवक, आता फक्त प्र प्रशासन. एवढी मस्ती तुम्हाला, एवढी मस्ती आहे तुम्हाला. आणि परत एकदा सांगतो, या महानगरपालिकेमध्ये खरात म्हणून एक आहे, भारतीय जनता पक्षाची महिला नगरसेविका काळेताई, त्यांनी मारलं, चष्मा फुटला दालनामध्ये एच ओ डीच्या समोर, त्यांनी तक्रार द्यायचा प्रयत्न केला, त्यांनी दाखल, पण त्याच्यावर अजूनपर्यंत तुम्ही कारवाई नाही, तीनशे त्रेपन्न नाही. परत दुसरा योगेश कदम म्हणून महिला या अधिकाऱ्यांना त्रास देतो, त्याच्यावर ओमकार कदम, त्याच्यावर तुम्ही काय केलं तर फक्त महानगरपालिकेमध्ये येण्याची बंदी केली. मग तीनशे त्रेपन्न काय फक्त विरोधकांना वापरणं त्यांना थांबवण्यासाठी आहे. आमची मागणी आहे तीनशे त्रेपन्न तुम्ही मागं घेतलं पाहिजे आणि लागे लागलीच घेतलं पाहिजे. आणि पुढचं जे काही बिल्डिंगमधलं चोरी गेली असेल त्यात जे दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला. हे आमच्या करदात्याचे पैसे आहेत, तुम्ही काही घरनं आणलेले नाही आहेत. करदात्याच्या पैशाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल.
मागील दोन महिन्यापूर्वी एकतीस मेला महापालिकेचे तत्कालीन आयुक्त Rajendra Bhosle रिटायर झाले. जाताना त्यांच्याकडे एक दीड महिना पालिका आयुक्तांचा, अर्थात या शहराचा महानगरपालिकेच्या मालकीचा बंगला होता. जाताना त्यांनी या बंगल्यातली चोरी केलेली आहे. डायनिंग टेबल, झुंबर, सगळ्या महत्त्वाच्या वस्तू, टीव्ही, त्याचबरोबर एसी सगळं चोरून नेलेलं आहे. ती चोरी काल सगळ्या एका एकूणच एका माध्यमांनी पुढे आणली. ती त्या चोरीचा जाब विचारण्याकरता मनसेचे एका कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले. एकीकडे महापालिका आयुक्तांची चोरी दडपण्याचा प्रकार महापालिका प्रशासनाने केला आणि पुण्याची एक वेगळी संस्कृती ज्याच्यामध्ये सगळे राजकीय पक्ष आणि प्रशासन एकत्र काम करतं, पण दुर्दैवाने अशा प्रकारे राजकीय मंडळींना टार्गेट करण्याचं काम झालं. त्याच्यामुळं या महापालिकेच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आंदोलन केले. राजेंद्र भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि Kishore Shinde आणि बाकीच्या मंडळींवर ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले आहेत त्याबद्दल पुणेकरांची माफी मागावी ही आमची विनंती आहे. आणि त्या भोसलेला काय कमी पडलं असेल तर हे कमोड, बेसिन आणि नळ आम्ही द्यायला आलोय. भोसलेने ते पण चोरून न्यावं ही सुद्धा आमची त्यांना सूचना राहील.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.